नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल कांदा मार्केटमध्ये. तर आपण आजचे म्हणजे दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचे आजचे कांदा बाजारभाव पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेले नोटिफिकेशन बेल दाबून नोटिफिकेशन ऑल करा, ज्याने की मी व्हिडिओ टाकलेले नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर बाजार समिती कामठी जात आहे लोकल, आवक आलेले दोन क्विंटलची, कमीत कमी दर आहे दोन हजार चाळीस, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार पाचशे चाळीस, सर्वसाधारण दर आहे दोन हजार दोनशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नागपूर जात आहे पांढरा कांदा, आवक आलेले एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर आहे एक हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार, सर्वसाधारण दर आहे एक हजार आठशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड, आवक आलेले पाचशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर आहे एक हजार तीनशे, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार दोनशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेले सोळा हजार एकशे सत्त्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर आहे एक हजार, जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आलेले पाच हजार दोनशे एकसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर आहे पाचशे, जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला, आवक आलेले तीनशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर आहे सहाशे, जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सोलापूर जात आहे लाल कांदा, आवक आलेले एकोणचाळीस हजार एकशे एकोणसत्तर क्विंटलची, कमीत कमी दर आहे शंभर, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे नऊशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती अहिल्यानगर जात आहे लाल कांदा, आवक आलेले त्र्याण्णव हजार चारशे तेहतीस क्विंटलची, कमीत कमी दर आहे दोनशे, जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती अमरावती जात आहे लाल कांदा, आवक आलेले दोनशे एकोणपन्नास क्विंटलची, कमीत कमी दर आहे एक हजार, जास्तीत जास्त दर आहे दोन हजार, सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे संगमनेर जात आहे लाल कांदा, आवक आलेले दहा हजार चारशे त्र्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आहे एकशे एकावन्न, जास्तीत जास्त दर आहे एक हजार सहाशे एकावन्न, सर्वसाधारण दर आहे नऊशे एक रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणा जात आहे लाल कांदा, आवक आलेले सहा क्विंटलची, कमीत कमी दर आहे एक हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती सांगली जात आहे लोकल, आवक आलेले पाच हजार सहाशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर आहे पाचशे, जास्तीत जास्त दर आहे एक हजार सातशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मंगळवेढा जात आहे लोकल, आवक आलेले एकोणऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आहे दोनशे चाळीस, जास्तीत जास्त दर आहे एक हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती नेवासा घोडेगाव जात आहे लाल कांदा, आवक आलेले तेरा हजार सातशे चौऱ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर आहे तीनशे, जास्तीत जास्त दर आहे एक हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कळवण जात आहे लाल कांदा, आवक आलेले सहा हजार शंभर क्विंटलची, कमीत कमी दर आहे चारशे पन्नास, जास्तीत जास्त दर आहे एक हजार पाचशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर आहे एक हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे राहुरी वांबोरी, जात आहे लाल कांदा. आवक आलेली आहे चार हजार चारशे तेवीस क्विंटलची. कमीत कमी दर आहे शंभर, जास्तीत जास्त दर आहे एक हजार पाचशे, सर्वसाधारण दर आहे शं एक हजार रुपये प्रति क्विंटल. तर असे होते आजचे कांदा बाजार भाव. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.